आज आहे शनिवार आणि शनिवारी माझ्या मुलांना असते सुट्टी, म्हणून सकाळी लवकरचा डब्बा बनवायची मलाही सुट्टी असते. डब्बा तर बनवावाच लागतो मिस्टरांसाठी, पण थोड्या उशिराने. आणि शनिवारी मुलंही घरी असतात. तर चला आज तुम्हाला दाखवते मी दुपारी जेवायला काय बनवले. कुकरमध्ये आहे गरमागरम भात आणि इथेही वरण तयार झालेलं आहे मस्त असं. आणि तुम्हाला तर माहिती आहे थंडीच्या दिवसात बाजारात ताज्या ताज्या अशा पालेभाज्या येतात. तर आमचा ठरलेला मेनू असतो, म्हणजे आठवड्यातून एकदा तरी आमच्या घरी हा मेनू असतोच. डाळ भात आणि बारीक मुळ्याची भाजी आम्हाला फार आवडतो आणि मला तर खूपच जास्त आवडतं. तुम्ही म्हणत असाल ताई तुम्हाला तर सगळंच आवडतं, तर हो, एक कारळं सोडलं ना तर मला सर्वच जेवण खूप आवडतं, सर्वच पदार्थ आवडतात, मी खूप आवडीने खाते, मी खूप फूडी आहे. आणि इथं मी तळलेल्या आहेत निरगुड्या, सुकवलेली कारली आणि सुकवलेल्या मिरच्या. तर असं हे माझं आजचं दुपारचं जेवण तयार आहे. तुमच्याकडे काय मेन्यू आहे कॉमेंट करून नक्की सांगा.